आपण पाहत आहात कलाई समाचार आटपाडी आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या कलाई समाचार या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आटपाडी शहरामध्ये नव्याने सुरू होत आहे शेतकरी मार्केट आटपाडी याच्या उद्घाटन सोहळ्यासाठी माननीय राजेंद्रांना देशमुख आमदार यांच्या शुभहस्ते उद्घाटन सोहळा पार पडला उद्घाटक माननीय खासदार संजय काका पाटील लोकसभा सदस्य माननीय आमदार श्रीमती सुमनताई पाटील विधानसभा सदस्य सदाशिव भाऊ पाटील माजी आमदार माननीय आमदार अनिल भाऊ बापर विधानसभा सदस्य माननीय आमदार गोपीचंद पडळकर विधानसभा सदस्य माननीय राजेंद्र देशमुख माजी आमदार माननीय अमर सिंह देशमुख माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय तानाजीराव पाटील अध्यक्ष संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक माननीय प्रभाकर बाबा पाटील तासगाव कवटे महांकळ विधानसभा क्षेत्र प्रमुख भाजपा माननीय रोहितदादा पाटील युवा नेते माननीय विष्णुपंत पंत पाटील संस्थापक चेअरमन आठपाडी तालुका दूध संघ माननीय भारत पाटील संस्थापक अध्यक्ष सावित्री युवक काँग्रेस अध्यक्ष खानापूर मतदार संघ माननीय अनिल शेठ पाटील जिल्हाध्यक्ष भाजप युवा मोर्चा सांगली माननीय विकास शेठ कदम उद्योजक शेतकरी मार्केट आठ पाडी भव्य शुभारंभ शेतकरी व सर्वसामान्यांचा शॉपिंग मॉल पत्ता आहे न्यायालयासमोर बायपास रोड आठ पाडी मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर पन्नास तेहतीस झिरो चार शाखेच्या आठवणी या दहाव्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी सर्वजण आहोत त्याबद्दल आपल्या सर्वांचे स्वागत आणि त्याचबरोबर आज विजयादशमी दसरा असलेल्या निमित्त सर्व ग्राहकांचे सभासदांचे आणि सचिन दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा शेतकरी मार्केटचा प्रवास हा साधारणतः दोन हजार पंधरापासून सुरू झाला दोन हजार सतरामध्ये आपण पहिली मेन ब्रँच तासगाव दत्तमाळ इथे चालू केली त्यानंतर दुसरी जी शाखा आहे जे तासगाव तालुक्यातल्या सावळस या गावी आपण जे मॉडेल दोन हजार स्क्वेअर मॉडेल आणलं ती पहिली शाखा सावळ इथे सुरू झाली सावळनंतर आपण नंतर जी शाखा काढली ती खानापूर या ठिकाणी खानापूर या ठिकाणी स्टोअर झाल्यानंतर परत आपण तासगावमध्ये शहर ही तिसरी शाखा झाली चौथं स्टोअर त्यानंतर खानापूर इथे झाल्यानंतर मनेराजली की पाचवं स्टोअर मनेरावल्यानंतर कवठेमंका हे आपलं सहावा स्टोअर आहे कवठेमंकानंतर वडूज हे सातवा स्टोअर आहे एवढोनंतर आठवं स्टोरी आपलं ऐनापूर कर्नाटकमधली पहिली शाखा तर ऐना ऐनापूरहून आठवं स्टोर आहे त्यानंतर नववं स्टोरी खचरोंडी आपल्या खानापूर तालुक्यातलं चिंबोबाचं आणि दहावी शाखा ही आठपाडी शाखा आहे जे चौघाटन आज चोवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी दसऱ्याच्या मुहूर्तावर या ठिकाणी होत आहे नव खरेदीचे स्वप्न होईल साकार प्रत्येक खरेदी होईल दमदार कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार त्वरा करा ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनम ने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे सेलरिओनार ऑल्टो केटेन एस्प्रेसो हजार स्टॉक मध्ये तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई व वा वार्षिक हप्त्याची हो सोय तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेस फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे खुशखबर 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 मारुती सुजुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका बक्षिसांची बरसात जिंका लाखोंची हमखास बक्षिसे दसरा ऑफर महोत्सव शेतकरी सोसायटी सभासद शिक्षक डॉक्टर पोलीस सह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत आठ पाडी संपर्क किरण पवार मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शाखा आठ पाडी सांगली रोड बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ आठ पाडी सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शोरूम आठ पाडी मारुती सुझुकी ड्रायविंग स्कूल आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची ड्रायव्हिंग स्कूल संपर्क रोहित पाटील पाटी, पाटी, मोबाईल नंबर आहे, आहे अठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक जिल्हा क्रीडा संकुल समोर भोकरे कॉलेज जवळ मिरज सांगली रोड मिरज चला तर मग आजच ऍडमिशन करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा त्रेचाळीस वर्षांचा अनुभव त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आठ पाडी शहरात दाखल उपलब्ध सुविधा मोतीबिंदू उपचार पडद्याचे उपचार बुबुळाचे उपचार नेत्र व्यंगोपचार लासूरच्या शस्त्रक्रिया चष्म्याचा नंबर शस्त्रक्रिया शस्त्रक्रिया काचबिंदू उपचार कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक आळशी डोळा व तिरपिळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्यावत ड्राय आय ट्रीटमेंट शैक्षणिक संस्था ऍस्ट्रोमेट्री कॉलेज ऑफ थेलोमोलॉजी कॅशलेस सुविधा आय बँक हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया कॅशलेस सुविधा उपलब्ध अनुभवी नेत्रतज्ञ पत्ता आहे पहिला मजला बाळकृष्ण हाईट्स एच डी एफ सी बँक जवळ सिव्हिल कोर्ट रोड आठ पाडी मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव दहा डबल झिरो तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील पत्ता आहे जुना बुधगाव रोड मसोबा मंदिरच्या मागे सांगली संपर्क सलीम मेघावकर मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस माउली पेंट्स अँड सेडर्स सर्व कंपनीचे कलर सिमेंट वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल पत्ता एस टी स्टँड समोर आठ पाडी रोड करगणी संपर्क आबासाहेब कुकळे मोबाईल नंबर आहे बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र उपलब्ध सुविधा बचत खाते उघडणे बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोप्रायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठ पाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनामूल्य आपल्या, आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेट, बजेट मध्ये वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची मदती मदती गरज सह्याद्री कंस्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाढवतीत आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक टी व इंटेरियर डिझाईन गृह कर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्यावत आर सी सी डिझाईन शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आठ पाडी भानुदास पाटील मोबाईल नंबर आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा चला तर मग आजच संपर्क करूया हॉटेल साम्राज्य फॅमिली रेस्टॉरंट एसी नॉन एसी लॉजिंग पंजाबी डिशेस फिश अँड चायनीज शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गावरान चिकन अनलिमिटेड थाळी जत्रा मटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम व हेअर बार ची स्वतंत्र व्यवस्था रुपये एक चे बिलावर दहा टक्के डिस्काउंट पत्ता पेट्रोल पंपा पासून दोनशे मीटर अंतरावर घेऊ गा खासगाव रोड घेऊ गा मोबाईल नंबर अठ्याण्णव अठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस अठ्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न

पंचेचाळीस बावन्न मोरिया मोर्या अँड फर्निचर मिरज पंढरपूर रोड सांगोला आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या कलाई समाचार